नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव आराध्य सुरेश जगताप. मी पाचवी ब ची विद्यार्थिनी. मी आज तुमच्यासमोर एक छोटंसं गाणं सादर करत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. धन्यवाद. श्रावणी राजेश भोसले. मी इयत्ता पाचवी ब ची विद्यार्थिनी. मी आज तुमच्यासमोर छोटेसे गाणे म्हणून दाखवणार आहे. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. ए, ए, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. धन्यवाद.
नाही, मी आज तुम्हाला भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर नेते लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळकांचे खरे नाव केशव गंगाधर टिळक असे होते, पण त्यांना घरात सर्वजण लाडाने बाळ असे म्हणत. पुढे त्यांचे नाव बाळ गंगाधर टिळक असे पडले.
लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही घोषणा त्यांनी केली. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली व गणपती आपले प्रमुख दैवत असल्या प्रमुख दैवत असल्यामुळे सार्वजनिक गावोगावी सार्वजनिक स्वरूपात गणपती उत्सव साजरा व्हावा म्हणून म्हणून प्रयत्न केले.
सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. त्याचं नाव अफजल खान, त्याचं नाव अफजल खान. जिथं जगता धनुर्जय खान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. इतक्यात प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला वेगवान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, त्यात नाही जाणीव शक्तीची, त्यात नाही जाणीव शक्तीची. करील काय कल्पना युक्तीची, जी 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 जी, करील काय कल्पना युक्तीची, जी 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 जी. खानानं खानानं राजाला आलिंगन दिला आणि दबाव केला. खानाचा अभिमान दाब्याला, खानाचा अभिमान दाब्याला.
है, फिर सब कुछ तुम्हारा है. शेवट का आखिरी मुजरा स्वीकार कीजिए राजे. जा रहे हैं हम आपके शत्रुओं के चोट पर लगने. हमने कहा था हम नमक है महाराज, नमक नहीं चंदन हो कभी, तुम तिलक हमारे माथे का. जनमानस के धूप रहोगे, चड़क चमकती भूप रहोगे. प्रसन्न रहे माता जगदम्बा, वो छत्रपति वो साचार संभा. हम नमक है महाराज, हम नमक है, तुम नमक नहीं चंदन हो कभी, तुम तिलक हमारे माथे का. धन्यवाद.
एक म्हणजे प्रतापगड विषयी माहिती सांगणार आहे. तर प्रतापगड हा सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील आहे. त्याला बर्फेड भोरका डोंगरावर तो वसलेला आहे. शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला जावळी जिंकली त्यावेळेला भोक भोरका डोंगर जिंकला आणि ते त्यांनी ठरवले की येथे हा किल्ला बांधायचा आणि या किल्ल्याचा उपयोग पुढे महाराजांनी अफजल खानाच्या वधासाठी केला. त्यानंतर अनेक कारणांसाठी मराठा साम्राज्याची राजधानी तिथून जवळ असलेल्या अजिंक्यताराच्या संरक्षणासाठी पण हा किल्ला खूप महत्वाचा ठरला. हा किल्ला हा किल्ला आधी कधी आक्रमण केले होते त्यावेळेला ताराबाईंनी या किल्ल्याची आसरा घेतला होता. त्यानंतर इंग्रजांनी हा किल्ला जिंकून स्वतःच्या ताब्यात ठेवला. पुढे काही या किल्ल्यावर पुढे इंग्रजांनी काही सुव्यवस्था केल्या, त्यामुळे ते पर्यटन वाढले. जवळच महाबळेश्वर असल्यामुळे.